आपल्याला आता एवढे फणस भेटलेत आणि ते आंबे पण भेटले, ते आंबे पण खायला चालू झालेत.
एक अशी खासियत. आता ह्या करवंदांची मजा घेऊया आपण. हॅलो गाईज, आज आपल्याला रानामध्ये फणस काढायला जायचं आहे. फणसासोबत बघू आपण आपल्याला करवंद वगैरे भेटत आहेत की नाही. सर्व आपले जे सोबतचे टीम मेंबर आहेत ते आपल्या सोबतच पुढे चालत आहेत. मला तर वाटतं आज पाऊस पडणारच आहे. ढग तसे दिसत आहेत पावसाळचे. आपल्या इथं पावसाचा बेमोसम पाऊस सुरू झाला आहे. ह्या पावसाची एक खासियत आहे, ह्या पावसात आहे ना आपल्याला डोकं नाही भिजवायचं. डोकं भिजवलं तर आपण आजारी पडणार.
लांब कर, लांब ठेव, लांब पकड.
एक व्ह्यू तर बघ.
व्ह्यू बघ,
चलो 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 आगे.
हे काय आहे ते पण दाखवून दे त्यांना, कुठून चाललंय.
हा स्मशान, हे आमच्या गावचं स्मशान आहे.
हे आपल्या इकडचं स्मशान आहे. आणि तशी इथे कोणाला स्मशानाबद्दल अशी एवढी काय फारशी भीती वाटत नाही.
सातगाव ग्रुप शाखा, सातगाव ग्रुप शाखा क्रमांक 7.
रात्री 3-4 वाजता येऊन पण इकडे स्मशानामध्ये बसतात.
आम्ही कंटिन्यू
व्हॉइस ओव्हर नाही करणार मी, पहिलाच सांगतो, जसा आहे तसाच टाकणार आहे.
मस्त आहे की इकडे आम्ही एक प्लॅन करत असतो, जेव्हा पण कोणत्या वर्षी एखादं कोण इकडे आपल्या इथे ऑफ होतं, त्यानंतर आपण इकडे एक झाड लावतो. ही सर्व झाडं त्याचसाठी लावलेली आहेत इकडे.
कोण आहे ते पण बघून घ्या.
ए लागल असं कापतात काय?
एक गोष्ट अशी महत्त्वाची, आपल्या गावचा एक मुलगा आपल्याला भेटलेला आहे, म्हणजेच माझा भाऊ.
हे अस्तित्व आहे आपलं, हे अस्तित्व.
आणि हे म्हणजे खरं आपल्या गावचं एक निसर्गरम्य एक वातावरण आपल्याला असं बघायला भेटतं इकडे. अजून आपल्याला जंगलामध्ये जायला टाईम आहे.
क्रिकेटचं ग्राउंड दाखव.
मी विचार करतो तुम्हाला मजा येईल,
हे तिकडे आंबे बघ.
कारण थोडा इंटरेस्टिंग होणार आहे. पुढे आपल्याला काही जंगली प्राणी पण दिसू शकतात, कारण इकडे बिबटे वगैरे आहेत, आपल्या इकडे भेकरी आहेत. पाऊस तसा सुरू झालेलाच आहे. आपण एकदा तिकडे गेलो की तिकडे गेल्यानंतर परत व्हिडिओ मी चालू करतो, कारण इकडून तिथपर्यंत व्हिडिओ भरपूर लांब होऊन जाईल.
मोबाईल ठेवतो.
2,000 years later.
आज नवीन पब्लिक आहे आपल्यासोबत, तुम्हाला दाखवतो. हे शेफ आहेत आपले,
पण आज काय बनणार नाही आपल्यासोबत.
ते ऍक्टर आहे.
आज आपण फक्त फिरायला चाललोय. आज काहीच आपल्याला बनवायचं नाही आहे.
काटा लागेल.
हे सोड रे.
आणि अजून एक नवीन माणूस आहे आपल्यासोबत, त्याला दाखवू आपण आज. हा कधी ब्लॉगमध्ये दिसत नाही, आज दिसणार आहे.
हा, आज आमच्या गावचे जे पण व्ह्यू आहेत तुम्ही एन्जॉय करा, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
दाखवा व्ह्यू तर दाखवा त्यांना, हा व्ह्यू दाखवा.
व्ह्यू पाठी दिसत असेल तुम्हाला, पूर्ण नेचर
आता जर तुम्ही समोर असतात तर ती एक वाईब, ते एक क्षण वेगळंच असतं.
डोळ्यांनी बघण्याचे.
गावी या, आमच्या गावी तर या, एन्जॉय करा. खूप छान गाव आहे, खूप मोठं गाव आहे.
गाव कोणतं आहे तुमचं?
साई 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 शाखा क्रमांक 7, सात गाव ग्रुपचे अध्यक्ष कुणाल दीपक मोरे, आमचे मोठे बंधू, ते सुद्धा इथं उपस्थित आहेत. कुणाल महादेव मोरे खजिनदार, ते पण सुद्धा उपस्थित आहेत. हा तो चष्मा लावून गावाला मुंबईला आलेली माणसं, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत या मंचावरती. हे बघा कोयता गँग, कोयता गँग, कोयता गँग पण उपस्थित आहे रे.
जब तक तोडेगा नहीं तब तक छोडेगा नहीं.
तब तक छोडेगा नाही यार.
आमच्या कोयता गँगचा जवाब नाही.
तर आता आपण डोंगर चढतोय, आपल्या गावचा डोंगर आहे, इथून वरती रानात जायचं आहे.
रान जंगल.
तर आणि रानाची मजा वेगळीच असते. गावाकडे आल्यावर इथे गेलो नाही मग गावाला आल्याचा मतलब नाही होत. आणि हा ब्लॉग आपला मराठीत असेल, यावेळी हिंदी नसेल. जर तुम्हाला हाच ब्लॉग हिंदीमध्ये हवा आहे तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
या जंगलाची एक खासियत आहे, इकडे ना आपण आहे ना संध्याकाळी 6 नंतर येऊ शकत नाही, कारण ह्या जंगलामध्ये ना भरपूर असे प्राणी आहेत की जे आपल्याला दुखापत करतील. आम्हाला इकडे सोबत येताना काट्या कोयत्या घेऊन यावं लागतं, कारण आमच्याकडे असं काही बंदूक वगैरे आहेत नाही शिकारीसाठी. पण कसे रानडुक्कर वगैरे येतात आणि ते जर अशा अचानक म्हणजे झपट्टा आपल्यासोबत त्यांचा झाला तर ते आपल्याला भरपूर हानी करतात. तर सध्या हा रस्ता थोडा पावसामुळे थोडा ओला चिंबा झालेला आहे. भरपूर घनदाट जंगल आहे आणि इकडे आपल्या इकडे वरती जे आदिवासी असतात ते त्यांच्या एरियामध्ये कोणाला येऊन देत नाही. त्यासाठी
इथेच थांबा.
जा पुढं पुढं.
आपले फक्त सहभागी मित्रमंडळ यांना थोडं अडचण होते यायला, कारण जंगलामध्ये हे यांचं जाणं येणं जास्त होत नाही.
मुंबईची माणसं.
गाव तुमच्या नसात मध्ये आहे, समजलं?
अरे
कसं वाटतंय जिगू तुला?
जबरदस्त. आपलं हे कंटिन्यू, आपलं कंटिन्यू आलं.
खोटा 2.5 वर्षांनी आलेला माणूस बोलतो कंटिन्यू आहे. घ्या.
अरे कंटिन्यू 2.5 वर्षाने 10 वर्षाने येऊ इथून डायरेक्ट खैरावाडी.
काजू आहे काय? काजू आहे?
नाही, काहीच नाही. आता इथं जवळ तुला काय नाही भेटणार, सगळं आत जायला लागेल.
आपल्याला अजून भरपूर आतमध्ये जायचं आहे.
चला
चला आत चला. कारण इकडे बघायला लागतं ट्रॅप वगैरे कुठे लावलेत की नाही, कारण ट्रॅप असतील तर आपण अटकायची संभावना असते त्यामध्ये. कारण हे बघा, अशा जागेवर ट्रॅप लावले जातात डुक्करांसाठी, भेकरींसाठी, अशा जागेवर ट्रॅप लावले जातात.
भाऊ आता आलेला तू
आपल्याला मस्त काजूची बी भेटलेली आहे.
साईबाबांनी जागा बंधुबांनी जपून ठेवली ना आपले.
बीबा बीबा आहे का त्याला? त्या काजूला बीबा आहे का?
ही काढ,
त्या काजूला बीबा आहे काय?
हे दाखव काजू घेऊन इकडे.
बिया जमा करा. नाही, या बिया जमा करा.
काजू नको, काजू खराब आहे.
हे बघ, हे पण घे, त्याचा व्हिडिओ घे. त्याचा व्हिडिओ
ह्या बियांची मजा तर तुम्हाला माहितीच असेल.
तिथं आण मी
रानमेवा आहे हा तर. भेटला म्हणजे उत्कृष्ट मजा येणार आहे पुढे अजून, कारण अजून आपल्याला भरपूर बिया भेटणार आहेत ह्याच्यासोबत.
तिकडे खूप पिशवी घे, एक पिशवी.
पिशवी आहे आपल्याकडे, हे घ्या, एकत्रच ठेवा.
खाली पडलेल्या पण खूप साऱ्या बिया भेटतात.
पिशवीवाली बॉटल
इकडे पण एक वरती दिसत आहे आपल्याला काजू.
पाडू.
जे दिसत आहेत ते पाडून घेऊया ना.
दे, मी व्हिडिओ काढतो, तू काढ.
कॅच मार, कॅच मार.
आता तुम्हाला काजू काढता. हे फणस पडले बघ.
हे थांब थांब थांब, बी बघ, हे सोड.
थांब थांब थांब.
बी पाडलीच बघ, बघ अजून पडलेला भेटतात तिकडे.
ना. इथं फणस पडलेला दिसलाय समोर. चिकू फणस घे. आणि हे काजू पाडतायत.
हे बघ, हे फणस, अय हे फणस आपली. चल तुला दाखवतो फणस किती आहेत ते.
हे आता आपली वरची जागा आहे.
हे फणस बघ.
मग देखाय हे बघा, हे फणस असतं.
हे केवळ इथं मार.
हे आपल्या रानातलं आपला स्वतःचा फणस.
ठीक आहे काय?
तुला बी उचल.
हा एक नंबर आहे जिगू. पण हा भेटला कसा काय आता आपल्याला?
तिथं पडलेला तो बघ, तो पडला असेल I think.
काढला. ठीक आहे, पिशवी खोला, पिशवीमध्ये जमा करा.
हे बघ, हे कुठलं झाड आहे बघ.
हे तू चांगला आहे काय?
पेरूचं झाड आहे
पेरूचं झाड आहे.
पिकलत
चांगला आहे ना?
आपल्याला भरपूर अजून फळं दिसणार आहे तिकडे.
नाही ते बरोबर.
हे बघा, हे पेरूचं झाड असं असतं, स्मूथली असतं एकदम.
आपल्याशिवाय कोण इथं येणार आहे आता? हे बारीक आहे म्हणून त्यामुळे तर नाही उचलला.
तर आता एक फणस तर भेटलाय आणि इथून आता आपण जाऊ. हे एक काजूचं झाड आहे, पण सगळे काजू काढून घेऊन गेलेत.
इथं दोन फणस आहेत पण बारीक आहे.
बाकी दे रे.
आता अजून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. ते बघा, हे फणसाचे झाड.
त्याकडे कोयते आहे बघ.
हे भाऊ हे बघ, इथे अजून दोन फणस पडले. तिथे एक वरती एक पडला.
सोबत तो एक घ्यायला लागेल जिगू, याला पण घे त्यासोबत.
सगळे घे नाही,
इथंच ठेव, इथंच ठेव.
सगळंच घ्यायचं आहे ते.
घ्यायला काय खांद्यावर मारून घेऊन जायचं.
गाडीवर आण, बाकी मी नेतो दोन.
नाही गोण्या गोणी आहे ना
हे बघा, तर हे फणस भेटलेत आपल्याला. एक, दोन, अजून एक कुठे गेला?
इकडे एक, इकडे एक. तो वरती बघ, वरती बघ, तिकडे वरती दाखवला काय?
तो खाली
हे दोन फणस आपल्याला भेटलेत आता. त्यानंतर हे झाडावर सुद्धा आहेत, ते बघा तुम्ही वरती बघू शकता.
कुणाल तो नको घेऊ. त्या फांदीला, त्या फांदीला एक आहे बघ, चांगला मोठा आहे.
तर तुम्ही आता हा लोकेशन बघा, आपण कुठे आहेत.
नाही तुटत ते.
चारी साईडला तुम्हाला हिरवाई दिसेल.
चिकट आहे, वल्ला आहे.
वरती बघू नका काय पडल थोडा.
आणि ह्या बघ, ह्या डोक्यावर पण एक आहे. ह्या बघ, ह्या डोक्यावर लय भारी आहे.
हा भारी आहे.
ह्या ना त्या वरचा टोकावर.
हा हा, त्याच्यावरचा ठीक आहे, पण तुला वरती
आता तो झाडावर चढत आहे. हे एक्सपर्ट आहेत झाडावर चढण्यामध्ये, हे सगळे एक्सपर्ट आहेत, फक्त हा चॉकलेटी शर्टवाला सोडून. <laughs>
चप्पल काढ ना खाली, आता काढून ठेव चप्पल.
हे काय बोलतो डिमांड मधले.
A few moments later.
आता विचार चाललाय कुठले काढायचे आहेत.
नाही, भरपूर पातळ फांदा ना ते.
जिगू जिगू
मोठा आहे पण
अरे ह्याच्यावर बघ तुझा, ह्याच्यावर ह्याच्यावर बघ तुझा,
तेव्हा वरती बघाल तुम्ही, मी तुम्हाला झूम करून दाखवतो किती फणस आहेत बघा.
त्याच्यावर जायचं आपल्याला.
काठी घे ना, काठीने बघ तोडायचा प्रयत्न कर. काही कुलाड फेकू, हे फेकून मारू कोयता.
हा हा,
रेडी नाही, खाली येशील पलटी, आरामात जरा.
फक्त आरामात काढा.
हा, नाहीतर मग तुला घेऊन जायला लागेल.
हाईट बघाल तुम्ही तर हे बघा, इथून हे हाईट आहे जे वरती चढलेत, तर वरचा फणस काढण्यासाठी हाताने सुद्धा निघेल, पण ते हात थोडा कमी पडेल.
हा पाय तुटला.
हे अडकव ना आकोटी, आणि तो डोक्याजवळ पण आहे तो पण घे ना, अडकव वरती फांदीला.
पिल त्याला गोल गोल.
दाखवलं ते. आणि हा निघालाय,
जिगू कॅच पकड, दे तू तंबाखू, तू खा, कॅच पकड, पकडशील का कॅच?
काढला नाही हातात.
हो ना,
हे पकड जा.
जा पकड.
कुठं ना खाली पाय
डायरेक्ट पडला तर फुटल.
त्याला कॅच नाही कोण पकडू शकत. हाताला फटका लागत.
मरल मरल माणूस असा आहे तो.
हा, मी जागा बघितली सर.
एवढा वर मीर जाऊ नको.
फांदी वजन नाही घेणार तो.
तिकडे आहे रे मस्त,
हे ना का हे
तिकडे तिकडं.
ते पण छोटेच आहेत.
नाही, मोठा आहे बघ ना.
कुठला बोला बोल.
आपल्याला आता 3 भेटलेत ना,
हे बघ इकडं.
चार.
हो, आणि हा चार.
चार बस झालं.
भरपूर झाले, जेवढ्याची गरज आहे तेवढंच घ्या.
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
वरचा.
हा ए अरे स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
तो पण चांगला मोठा आहे. अंगावर खेच, अंगावर घे, जोरात जोरात. तुझ्याने होतंय का नाही काय माहिती. असा चाल. बघ चिकबे इथं उडाला अंगावर.
आपल्याला आता एवढे फणस भेटलेत आणि ते आंबे पण भेटले, ते आंबे पण खायला चालू झालेत.
एक अशी खासियत ना फणसामध्ये ना, एक असं आहे की ऋतूचा आहे ना खरा आनंद हा फणसामध्ये असतो. महिना एकदा आपला मे आला की आपल्याला फणस बघायला भेटतात, आंबे बघायला भेटतात. हा आनंद आपल्याला गाव सोडून दुसरीकडे कुठंच भेटत नाही.
Thank you.
Seriously.
तर मित्रांनो, आज आपली रानातली शॉपिंग झाली, शॉपिंग कंप्लीट झाली आपली.
हे बघ, ह्याचे एक फोटो काढ, दाखव ब्लॉक मध्ये दाखव ना.
काढलाय, काढलाय, फोटो काढलाय.
आर्किटेक्चर बघा भारी आहे.
हे आर्किटेक्चर बघा,
Engineer without engineer without any degree.
Without engineer degree यांनी हे बांधलेलं आहे.
इंजिनियरला जॉब नाही.
हे आपली शॉपिंग आहे याची. करवंदाचं झाड आहे, ते कच्ची करवंद आहेत. आणि हे बघा,
याला रानमेवा बोलतात.
हे बघा करवंद. आता हे खाऊन दाखवतील, तेच सांगेल कच्चे आहेत का पक्के आहेत ते सांगेल.
ह्याला माहिती आहे रानमेवा बोलतात आपण, माहिती आहे काय? हा, पिकलेला आहे. जेव्हा असा पिंक ज्यूस येतो ना, म्हणजे हा ना एकदम गोड आहे.
हे करवंद भेटले,
गोड आहे.
तिकडे पण आहे.
बघू का
करवंदांसाठी आपण आता एक टोपली बनवत आहोत पानाची. ह्या टेक्निक भरपूर आपण गावी यूज करतो. जेव्हा आपल्याकडे काहीच असं पेपर वगैरे काही नसतं
भांडण असतंय कोणतं.
तेव्हा मग आपण असं पेपरचं वाटी असं वाटीसारखं असं बनवतो आणि त्यामध्ये करवंद जमा करून मग पूर्ण रस्त्यामध्ये खात खात
घरी घेऊन जायला पण बेस्ट.
हे बघ, मस्त की वाटी झालेली आहे आता ही.
हा एक नंबर. टाक करवंद.
हातामध्ये करवंद घ्यायची वेळ आहे. भरपूर अशी करवंद आता आपल्याकडे आलेली आहेत बऱ्यापैकी. घरी जायपर्यंत आता ह्या करवंदांची मजा घेऊया आपण.
निसर्ग ऑलमोस्ट आपण जेवढा विचार करतो त्यापेक्षा भरपूरच सुंदर आहे. आपण फक्त इमॅजिन करू शकतो की निसर्ग किती सुंदर असू शकतो, पण आम्ही आमच्या डोळ्यांनी बघत आहोत. तुम्हाला पण बघून नक्कीच आनंद येईल. आता इकडे आपण पोहोचलेलो आहोत. इकडे आता पुढे गेलो की आपलं घर येईल. आपण भरपूर असं वरती जाऊनच आलोय. तशी इकडे पूर्ण डोंगरावर आपण वरती गेलो होतो. रानमेवा आणि आपण.
4K adventures के ऐसे ही बेहतरीन वीडियोस देखने के लिए आप हमारे चैनल्स को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन को ज़रूर दबाइए।